नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे ओंकार राजाराम घोलप. तर आपलं the dog boy या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जी आठवीसाठी NMMS जी परीक्षा घेतली जाते तिचा उद्देश काय, ती का घेतली जाते, आपण का द्यावी, आपल्याला त्याचा फायदा काय, या सर्व शंका आपण दूर करणार आहोत, बरोबर? तर चला मग सुरुवात करूया. सर्वात आधी NMMS चा फुल फॉर्म म्हणजे पूर्ण नाव काय आहे? National Means cum Merit Scholarship. National Means cum Merit Scholarship मध्ये राष्ट्रीय, नॅशनल म्हणजे राष्ट्रीय, बरोबर आहे. कम मेरिट म्हणजे जे मेरिटच्या आतमध्ये ज्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता आहे त्यांना काय भेटणार आहे? स्कॉलरशिप, बरोबर. चा उद्देश काय आहे? उद्देश असा आहे या पेपराचा की जे 9वी ते 12वी, 9वी ते 12वी गरजूवंत विद्यार्थी आहेत त्यांना काय आहे? स्कॉलरशिप, शिष्यवृत्ती. 9वी ते 12वी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना काय शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप. स्कॉलरशिप जे 9वी, 10वी, 11वी, 12वी यामध्ये जे विद्यार्थी शिकणार आहेत त्यांना काय भेटणार आहे? शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप. आता याला कोण राबवतं, ही परीक्षा कोणाकडून घेतली जाते, बरोबर? तर ही परीक्षा घेतली जाते भारत सरकार, भारत सरकार, भारत सरकार शिक्षण मंत्रालय, बरोबर. भारत सरकारच्या जे शिक्षण मंत्रालय आहे त्यातर्फे ही परीक्षा घेतली जाते. परीक्षाची पातळी, आता परीक्षेची पातळी किती आहे, बरोबर. यामध्ये आहे आठवीमध्ये शिकणारे विद्यार्थी, या परीक्षेला फक्त आठवीमध्ये शिकणारे विद्यार्थीच देऊ शकतात, बरोबर. स्पेसिफिक आहे, म्हणजे कोणी पण देऊ शकत नाही, फक्त आठवीमध्ये आणि फक्त आणि फक्त फक्त आठवीमध्ये शिकणारे विद्यार्थीच या परीक्षेला देऊ शकतात, बरोबर. आता पात्रता वर्ग म्हणजे स्कॉलरशिप जी आहे ती कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना भेटणार, बरोबर. तर यामध्ये आहे 9वी, 10वी, 11वी आणि 12वी, बरोबर. वार्षिक शिष्यवृत्ती रक्कम म्हणजे वर्षाला किती रुपये मिळणार, किती रक्कम आपल्याला या शिष्यवृत्तीद्वारे मिळणार, तर ती आहे 12,000 रुपये, बरोबर. 12,000 रुपये म्हणजे 1,000 रुपये प्रति महिना. सिंपल आहे, सिंपल. लाडक्या बहिणीला किती भेटते? 1,500 रुपये. याला किती भेटणार? 1,000 रुपये प्रति महिना, बरोबर. असे तुम्हाला किती वर्ष भेटणार? किती वर्ष? 1, 2, 3, 4, म्हणजे 4 वर्ष, बरोबर ना. मग आता बघा 4 वर्षाचे किती रुपये व्हायला लागले? 12 चौक 48, 48,000 रुपये, बरोबर. काय पूर्ण नाव? National means cum merit scholarship, बरोबर. आता यानंतर उद्देश काय आहे? पहिले काय आहे? नाव, नंतर उद्देश. 9वी ते 12वीत गरजूवंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्कॉलरशिप, बरोबर. जे गरजूवंत विद्यार्थी त्यांना काय आहे? शिष्यवृत्ती आणि स्कॉलरशिप, बरोबर आहे. कोण राबवते? भारत सरकार शिक्षण मंत्रालय, बरोबर. आणि परीक्षेची पातळी कुठे आहे? 8वी मध्ये शिकणारे विद्यार्थी, पात्रता वर्ग 9वी, 10वी, 11वी आणि 12वी, बरोबर. वार्षिक शिष्यवृत्ती किती भेटणार? 12,000 रुपये वर्ष, 12,000 रुपये वर्ष म्हणजे 1,000 रुपये प्रति महिना. आणि शिष्यवृत्तीचा कालावधी 4 वर्ष म्हणजे 48,000 रुपये 4 वर्ष, बरोबर ना.
बरोबर. ही परीक्षा केंद्र सरकार तर्फे घेतली जाते, बरोबर. राज्य व केंद्रशासित प्रदेश यामध्ये ही परीक्षा घेतली जाते. आपण आता यानंतर NMMS चा सिलेबस स्टार्ट करूया. पहिला धडा, नंतर दुसरा, नंतर तिसरा, असं पूर्ण बुक NMMS चा पेपर व्हायच्या आधीपर्यंत आपण संपवून टाकूया, बरोबर. एवढं समजतंय, कळतंय तर मग चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला यानंतरचे पुढचे जे सर्व व्हिडिओ आहेत ते तुम्हाला मिळत राहतील, बरोबर. धन्यवाद. चॅनलचं नाव आहे डॉग बॉय, बरोबर. धन्यवाद.